गुड नाई मुंबई परिसरातील ताजा घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका कोलकाता येथे एका स्त्री डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आणि तिला न्याय मिळावा म्हणून उल्वे येथील इंडियन मेडिकल असोसिएशन उल्वे डॉक्टर असोसिएशन उल्वे जनरल प्रॅक्टिशनर आणि डेंटल चिकित्सक डॉक्टरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कोलकाता येथील डॉक्टर भगिनीवर झालेल्या अत्याचाराविरुद्ध जाहीर निषेध केला तिच्या आत्म्यास शांती लाभावी म्हणून शेकडो मेणबत्त्या पेटवून कॅन्डल मार्च काढत दोन मिनिटांचं मौनही पाळलं याप्रसंगी उलवे येथील अनेक नामवंत डॉक्टर उपस्थित राहिले यामध्ये डॉक्टर श्रुतिका गभाळे डॉक्टर संजीवनी मोरे डॉक्टर विकास मोरे डॉक्टर अश्विनी देशमुख डॉक्टर कृष्णा बोरकर डॉक्टर वरुण कुमार डॉक्टर पाटील डॉक्टर हिवरे आणि डॉक्टर तबाजी जाधव या सर्वांनी आपला आवाज सरकारपर्यंत जावा म्हणून आणि डॉक्टरांवर होणारे अत्याचार थांबावे म्हणून आक्रोश करून घोषणाही दिल्या आपला महाराष्ट्र चोवीस साठी सुनील ठाकूर उलवे फारुक शेख अँड आय एम रिप्रेझेंटिंग इंडियन डेंटल असोसिएशन ऑफ उलवे ओवर हिअर विथ ऑल माय कलीग ऑल द डेंटल डेंटिस्ट ओवर हिअर आय एम अ पार्ट अँड सपोर्टिंग दी आय एम ए इन दिस हीनियस ऍक्ट विच हॅज अकर्ड विथ अवर फेलो मेट्स who has lost her life in this, i will condemn because she was a daughter, she was a sister, she was a woman. she was not a piece of flesh who was just scavenged by anyone. the perpetrator or who was the criminal, he can be a part of the fraternity, he can be a non-medico, he can be anyone. be it anyone. the assaulter, should be given punishment and the punishment should not be any trial because nothing is excusable for someone's life no kind of excuse or trial can tell them why they have taken uh, done such brutality or they have taken her life she was a 31 year old second year government college student her parents had given in her love and concern invested years of investment in that daughter she was about to blossom probably in a few more years she was going to be a consultant did she deserve this who are her assaulters and why her pg colleague mates are not voicing this who told anyone that she was there in the seminar hall. We all know that the government wing where the doctors are working, the patients are separated from the academic zone. How did anyone know that girl was in the academic session seminar hall? Who invited them in that area? Why did not anyone listen to her screams when such brutality was taking place? नो वन फ्रॉम द मेडिकल हॉस्पिटल नो वन फ्रॉम द सेमिनार और एकेडमिक सेशन केम टू हर हेल्प नो वन हर कलीग्स सम मासी सम वन किसी ने तो सुना होगा उसको चिल्लाते हुए उसकी माँ बिछारी अभी रो रही है तीन घंटे उनको रोक के रखा आप सोच सकते हैं आई हैव अ डॉटर एट माई होम आई कैनोट पेयर आई कैनोट थिंक that my daughter will face maybe in later in life such things. I don't want this world or such acts for my daughter. I want India to be united for this act. We want justice. Please stay with me. We want justice. जस्ट करण्यासाठी की एकदम निंदनीय घटना आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही ते सगळे जमा झालो होते हे व्हायला नाही पाहिजे हॉस्पिटल सगळ्यात सेफ आहे आधीच्या आमच्या आधीच्या जनरेशनपासून मुली स्वप्न बघतात काय व्हायचं डॉक्टर व्हायचं ठीक आहे डॉक्टर जर हॉस्पिटल सेफ नाही आहे तर कुठली प्लेस फिमेलसाठी जॉब करण्यासाठी सेफ आहे पहिली गोष्ट दुसरं जर हॉस्पिटलमध्ये सेफ्टी नाही आहे तर हॉस्पिटलमध्ये जॉब करण्यासाठी कोण पाठवणार घरातल्या फिमेल असू दे किंवा मेल असू दे आणि मग हॉस्पिटल कसे चालणार आणि जर हॉस्पिटल चालले नाहीत तर ट्रीटमेंट कोण करणार फक्त डॉक्टर्स ट्रीटमेंट करू शकत नाहीत हॉस्पिटल चालण्यासाठी एक टीम लागते डॉक्टर्स लागतात सिस्टर्स लागतात स्टाफ लागतात मावशी लागतात ब्रदर्स लागतात मामा लागतात एका मुलीसोबत फिमेलसोबत होऊ शकतं ते मेलसोबत पण होऊ शकतं ब्रदर सोबत होऊ शकतं कोणासोबतही होऊ शकतं तर आमची सगळ्यांची डिमांड आहे की सेंट्रल प्रोटेक्शन ऍक्ट आणून हॉस्पिटल आणि हेल, हेल्थ हेल्थ केअर प्रोफेशनल्स सगळ्यांसाठी प्रोटेक्शन पाहिजे आणि ते स्टॅट लागू झालं पाहिजे त्याच्यामध्ये थोडा पण डिले आम्ही सहन करणार नाही आणि फिमेलसाठी जे काही असे इन्सिडेन्सेस होतात त्याच्या अगेन्स्ट स्ट्रिक्ट पनिशमेंट दिलीच पाहिजे आणि त्याच्यासाठी एकदम स्ट्रिंजंट लॉज आणलेच पाहिजे थँक्यू मोरे आय जे प्रकरण सध्या झालेलं आहे ते खूपच शैफूल आणि निंदनीय आहे जी मुलगी जी आपल्या एज्युकेशन घेऊन हो, एम बी बी एससाठी तयारी करणं एम बी बी एस करून पी जी करणं पी जीच्या दिवशी ती जी ऑन ड्युटी होती तिच्यावरती जे प्रकार झाले तो खूपच जसं की आपण म्हणतो बेटी पडाव बेटी बचाओ पण ही बेटी बचाओ बेटी पडाओमध्ये पण ही मुली जर का शिकून ती अनसेफ प्लेसला जसं काम करत असेल तर ते काहीच तथ्य नाही आहे याच्यामध्ये त्याच्यासाठी सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट खूप जरुरी आहे आणि इन फ्युचर फ्युचर जे आपण जनरेशन आपण फ्युचर आपण जे मुली शिकवतोय त्याच्यासाठी त्यांच्या सेफ्टीसाठी तरी आपण काय करतो तर आपण कसं म्हणणार आणि जेव्हा मुलगी जी ॲज अ रेसिडेंट ती हॉस्पिटलमध्ये जाते जेव्हा हॉस्पिटलमध्ये एंटर करते दॅट इज व्हेरी सेफ प्लेस ज्या सेफ प्लेसला जर कसं होत असेल तर सेफ प्लेस कुठे म्हणावी ती इट्स लाईक अ होम जे हॉस्पिटल जिथे काम करत तर आपण आपल्या घरासारखं असं आणि तिथेच असं अनसेफ प्लेस असते तर मुलींनी काम तरी कसं करावं आतापर्यंत आम्ही आम्ही आता सिनियर डॉक्टर आहोत पण आमच्या ज्या ज्युनियर्स आहेत त्यांच्यासाठी आता आम्हाला फार काळजी वाटते आणि आणि आता आम्हाला जर आमचे प जुने दिवस आला होता रेसिडेन्सीचे तर अक्षरशः आमच्या अंगाला काटे येतात की आम्ही कसं काय कोणावरती विश्वास ठेवून एवढं बिंदास राहिलो असं आमच्यासोबतही होऊ शकलं असतं आणि त्यानंतरच्या माझ्या ज्युनियर डॉक्टर जुनिअर डॉक्टरांना मी एवढंच सांगेन की कोणावरही विश्वास ठेवू नका विश्वास ठेवण्यासारखं सर तुमचं सराउंडिंग सध्या नाही आहे तसं बनवण्यासाठी तुम्ही सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट आणण्यासाठी एकदम मागे लागा जोपर्यंत ही आ, हे अमेंडमेंट हे इम्प्लिमेंटेशन होत नाही तोपर्यंत स्वस्त बसू नका मी माझ्या बाकीच्या डॉक्टर मित्रमैत्रिणींना पण हेच आवाहन करते की प्लीज प्लीज करून कसंही करून जोपर्यंत आपलं सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट इम्प्लिमेंटेशनमध्ये येत नाही तोपर्यंत स्वस्त बसू नका आपल्या अभयाला अभयासोबत जे काही झालं आहे त्याला आपण रिव्हर्स करू शकत नाही जो काही डॅमेज तिच्या फॅमिलीला झाला आहे तो परत आपण फोडून काढू शकत नाही आपण त्यांना बरं वाटावं असं काहीच करू शकत नाही आपण त्याला जस्टिस पण आता देऊ शकणार आहे की नाही हे आपल्याला माहिती नाही आहे कारण की ज्या एकदम निंदनीय लोकांनी ते जे काही पुरावे होते ते पुसून काढण्याचा प्रयत्न केला आहे त्याच्यानंतर आपल्याला खरोखरच जस्टिस मिळणार आहे की नाही याचा याची आपण गॅरंटी देऊ शकत नाही पण परत अशी एक अभया परत एखादी अभय यातून जाऊ नये याचा प्रयत्न मात्र आपण नक्की करू शकतो आपल्या ज्या मुली आहेत किंवा आपले, आपले डॉक्टर्स रेसिडेंट डॉक्टर्स आहेत मुलं पण आहेत त्यांच्यावर पण दिन दिवस रात्र कधीही हल्ला होण्याची संभावना आता टाळता येत नाही आज ना उद्या एक ना एक आज आज उद्यामध्ये काही ना काही एक ना एक न्यूज आपल्याला ऐकायला येतेच अगदी येतेच ऐकायला की डॉक्टरवरती असॉल्ट झाला डॉक्टरला मारण्यात आलं काही डॉक्टरांचा जीवही ह्याच्यामध्ये गेलेला आहे म्हणून हे आता तुम्ही आता आपल्याजवळ वेळ आहे हीच वेळ आहे जिथे आपण सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्टसाठी जिद्द धरून ती इम्प्लिमेंटेशनमध्ये आणण्याचा हट्ट धरू शकतो आणि ती पूर्ण करू शकतो पण मला वाटतं आता स्वस्थ बसायची वेळ नाही आहे आता आपण उठून सगळ्यांनी सगळ्यांनी याच्यासाठी इम्प्लिमेंटेशनसाठी प्रयत्न केले पाहिजे आय एम ए उलवेतर्फे आणखी आम्ही एक नवीन जे। एक, एक जेशर समोर आणलेलं आहे जसं आमची बहीण ज्या आमच्या बहिणीसोबत जे झालं कलकत्त्याला रेसिडेंट डॉक्टरसोबत अभयासोबत तर असं परत पुढे होऊ नये यासाठी आणि परत तिच्या फॅमिली मला फॅमिलीला यासाठी लढता यावं यासाठी आम्ही त्या फॅमिलीला बाकी सांत्वना देऊन तर काही भागणार नाही आहे म्हणून आम्ही एक फायनान्शियली त्यांना सपोर्ट करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि मी बाकीही उलवे आय एम ए ब्रांचेसना उलवेच नाही तर बाकीच्या महाराष्ट्रातल्या भारतातल्या सर्व आय एम ए ब्रांचेसला हे आवाहन करते की तुम्ही पण याच्यामध्ये सहभागी व्हावं की मोठ्यात मोठ्या प्रमाणामध्ये फंड रेझिंग होऊ शकेल आणि कोणी कोणीतरी समोरचा पॉवरफुल आहे म्हणून आपण ही केस म्हणजे आपण ही केस हरणार नाही आणि तिचे आईवडील खचून बसणार नाही आपण आपल्या आपण जेव्हा तिच्या आईवडिलांकडे बघतो तर नक्कीच आपल्या आईवडिलांचे चेहरे आपल्याला त्यांच्यामध्ये ते दिसतात आणि आपल्याला खूप हेल्पलेस वाटतं पण दिस इज द लिस्ट वी कॅन डू आपल्याला वेळ नसतो डॉक्टरांना पण आपण फंड नक्कीच त्यांच्यासाठी थे रेस करू शकतो आपण त्यांना याच्या याच्यामुळे सशक्त असल्याचा थोडासा तरी त्यांना हेल्पलेस न वाटावं यासाठी एक हे पाऊल तरी नक्की उचलू शकतो प्लीज प्लीज यावर तुम्ही सर्व आय आय एम ए ब्रांचेसनी आ, करा करा हे करावं विचार करावा आणि असं हे अंमलं आणण्याचा प्रयत्न करायला पाहिजे नंतर दुसरी गोष्ट अशी आहे की आमच्या रेसिडेंट डॉक्टर्स लोकांना सोयीसाठी त्यांच्या सोयीसाठी ज्युनियर डॉक्टर्स जे आहेत त्यांच्यासाठी सेफ जागा सेफ पाणी सेफ जेवण याची काहीही काहीही सोय नसते तुम्ही गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याची शहानिशा करू शकता त्यासाठी पण आमचा जीव तृतीय सुटतो ज्यातून आम्ही आलो आहोत त्यात त्यांना आता जावं लागू नये त्यांना बारा तास चोवीस तास छत्तीस तास तास अगदी ढोऱ्यासारखं काम करावं लागतं आणि त्यानंतर त्यांना बेसिक लाईफ नीड्स पण मिळत नाही त्यासाठी पण आमचा हट्ट आहे की याकडे प्रशासनाने खूप जास्त लक्ष द्यायला पाहिजे जर आम्ही आमचं माइंडच साऊंड नाही आहे तर आम्ही उपचार साऊंड माइंडनी कसं करू शकणार आम्ही पेशंट सब्सक्राइब सब्सक्राइब ना अँड प्रेस द बेल आयकन नेवर मिस एन अपडेट